महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि या देशामध्ये आरक्षण ज्यांनी सुरुवात केलं ते छत्रपती शाहू महाराज आणि या देशाच्या खऱ्या अर्थाने भाग्यविधाते, ज्यांच्यामुळं आज सुद्धा देश अखंड आहे, ज्यांच्या संविधानावरती हा देश चालतो आणि त्यामुळं आज हा देश प्रगतीपथावर आहे, ते बोधिसत्व महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि प्रतिमाला त्रिवार वंदन करून आज Ripublican सेनेचं ठाण्यामधलं मध्यवर्ती कार्यालय, जनसंपर्क कार्यालय इथं आपण उद्घाटन केलेलं आहे. त्याबद्दल खरं म्हणजे आम्ही ज्याला नेहमी बाळू ओवाळ म्हणूनच म्हणतो, परंतु आता काकाने सांगितलंय की त्याला बाळू नका म्हणू, आता तो मोठा झालाय, बाळासाहेब म्हणा. म्हणून बाळासाहेब ओवाळ यांचं मी मनापासून अभिनंदन करतोय. कारण भिवंडी शहर हे जसं इंग्लंडमध्ये मँचेस्टर आहे, तसं भिवंडी शहर हे या देशाचं मँचेस्टर आहे. या इथे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वस्त्रोद्योग आहे जो मँचेस्टरला आहे आणि त्यामुळं खरं म्हणजे हे एक औद्योगिक शहर आहे आणि त्याच्यामध्ये बाळामुळे राहून खऱ्या अर्थाने बाळूने आज हे अत्यंत सुंदर असं ऑफिस इथे निर्माण केलेलं आहे, त्याबद्दल मी त्याला धन्यवाद देतो. या इथे मला माझ्याबरोबर आलेले संजीवजी बावधनकर आहेत, काकासाहेब कम्माळकर आहेत, आमचे विनोदजी काळे आहेत, श्रीपती ढोले आहेत आणि त्याचबरोबर ज्यांना मा या ठाण्याची धुरा आम्ही ज्यांच्या खांद्यावर दिली आणि ठाणा जिल्हा खऱ्या अर्थानं पळायला लागला असे ठाण्याचे अध्यक्ष आबासाहेब चासकर यांना मी धन्यवाद देतो की कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन कसं काम करून घेता घ्यायचं ते खऱ्या अर्थानं आबासाहेब चासकर यांच्याकडून शिकावं. तर अत्यंत थोड्या वेळामध्ये दोन तीन महिन्यामध्ये त्यांना या ठाणे जिल्ह्याचा भार दिला आणि त्यांनी जुन्या नव्या सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन ज्या पद्धतीने कामाला लावलंय ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. आणि आज या इथे हे जे ऑफिस उद्घाटन झालंय, मी बाळासाहेब ओवाळ यांना सांगू इच्छितो की हे आज ओपनिंग झालंय, अत्यंत दिमाखात झालंय, परंतु हे ऑफिस दर दिवशी उघडलं पाहिजे, उघडं राहिलं पाहिजे. या इथे लोक महानगरपालिकेचे काही प्रश्न असतील लोकांचे, एम एस सी बीचे प्रश्न असतील, लोकांचे आरोग्याचे म्हणजे हॉस्पिटलचे प्रश्न असतील, हे सर्व प्रश्न इथून सुटले पाहिजेत. आणि यासाठी तुम्ही एक मोठी टीम तयार करा. कारण मी दोन दिवसापूर्वी असंच एक ऑफिस आबासाहेब पनवेलला सुद्धा आपण आपल्या रिपब्लिकन सेनेचं ओपन केलं, अत्यंत सुंदर पद्धतीने झालेलं आहे. त्यांनी तर तिथे अनेक सोयी दिलेल्या आहेत, म्हणजे ॲम्ब्युलन्स इतर सर्व आपल्या रिपब्लिकन सेनेतर्फे. तर अशा पद्धतीने लोकांना खऱ्या अर्थाने उपयुक्त होतील अशा सर्व विविधोपयोगी जी काही समाजसेवा आहे ती या ऑफिसमधून झाली पाहिजे. इव्हन मुलांना आता ऑफिस तसं मोठं आहे, मुलांना मार्गदर्शन असण्यासाठी दहावी बारावीच्या मुलांना परीक्षेबद्दलची माहिती किंवा इतर अनेक गोष्टी या ऑफिसमधून करता येऊ शकतात, या सर्व या ऑफिसमधून झाल्या पाहिजेत, जेणेकरून वेगवेगळ्या जाती जमातीचे सर्व लोक आपल्यापर्यंत आले आले पाहिजेत. आज या इथे हे जे ऑफिस आहे हे नुसतं ऑफिस राहिलं नाही पाहिजे, तर खऱ्या अर्थाने लोकांना एक काही हक्काचं ठिकाण की आपल्यावरती काही अन्याय झाला, अत्याचार झाला, आमच्या माता भगिनींवरती कोणी काही विनयभंग झाला, इतर झालं, तर त्यांनी खात्रीलायक इथं येऊन हक्काने दाद आपली तक्रार केली पाहिजे आणि त्या तक्रारीचं निवारण झालं पाहिजे. तर खऱ्या अर्थानं लोकांना त्याच्याबद्दल एक प्रकारची त्या त्या ऑफिसबद्दल आणि तिथे बसणाऱ्या सर्व तुमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांबद्दल एक विश्वास वाटू लागेल आणि हे कराल याबद्दल मला पूर्ण खात्री आहे. त्याचबरोबर आजची परिस्थिती आपण पाहतोय की अनेक वर्ष झाली की स्थानिक ज्या इलेक्शन्स आहेत, मग त्या नगरपालिकेच्या असतील, पंचायत समितीच्या असतील, महानगरपालिकेच्या आहेत, त्या झालेल्या नाही आहेत. परंतु पुढच्या दिवाळीपर्यंत हे इलेक्शन्स होणार आहेत आणि यासाठी आपण सर्वांनी खऱ्या अर्थानं आत्तापासून कामाला लागलं पाहिजे. आज या इथे अनेक तुम्ही लोकांना, वेगळ्या समाजाच्या लोकांना इथे पक्षामध्ये घेतलेला आहे, मला आनंद वाटला. खऱ्या अर्थानं आज सर्व धर्म समभाव या रिपब्लिकन सेनेमध्ये भिवंडी शहरामध्ये आपण पाहिला. या इथे बाबासाहेब आंबेडकरांना खरं म्हणजे आज या इथे खास करून मला सांगावंसं वाटतंय का भिवंडी शहरामध्ये आमचे मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने राहतात. त्यांना मी आश्वासन देऊ इच्छितो की आप Ripublican सेना में आइए जी, बिना किसी सोच समझ के आइए, क्योंकि ये बाबा साहब के विचारों पर चलने वाली ये पार्टी है जिन्होंने इस देश को संविधान दिया. और ये संविधान ऐसा है कि इसमें हर तरह के, हर मजहब का आदमी इस देश में अपने मजहब के साथ में रह सकता है, उसे कोई दिक्कत नहीं हो सकती है. उसका कौन सा मजहब है, उसके कौन से जाति का है, उससे अच्छा वो क्या काम करता है, उसके उसका आगे का जो भी वो बढ़ोतरी है वो होने की आज बाबा साहब ने ये संविधान में कोशिश की है. मगर आज इस देश में कुछ लोग ऐसे हैं जो संविधान बदलना चाहते हैं और इसके खिलाफ बाबा साहब के लोग भी हैं और आप भी जुटना चाहिए, क्योंकि आज ये देश का संविधान खतरे में है. कुछ लोग इस देश के संविधान को बदलने की कोशिश कर रहे हैं. इसीलिए दलित और मुस्लिम जब तक इकट्ठा नहीं होंगे, ऐसे सोचों के ऊपर हम सही मायने में उनके सोचों को चेंज नहीं कर सकते, उनको बाबा साहब के संविधान के विचारों पर ला नहीं सकते. और इसीलिए आप सबको मेरी विनती है कि बाबा साहब आंबेडकर जब कभी भी थे, बाबा साहब आंबेडकर को संविधान सभा में पहली बार जो चुन के आए वो पश्चिम बंगाल से चुन के आए और वो वहां वो पूरा जो बेल्ट था उसमें अस्सी टक्के लोग ये मुस्लिम समाज के थे और उन्होंने संविधान सभा में बाबा साहब को चुन के लाया था. ये आपने सोचना चाहिए. और और इसका नतीजा ये हुआ कि कुछ लोग बाबा साहब को संविधान सभा से निकालना चाहते थे. इसके लिए जब इस देश का बंटवारा हुआ तो बाबा साहब आंबेडकर को जिस प्रांत से चुन के लाए थे वो प्रांत हमारे उस जमाने के जो देश के नेता थे उन्होंने वो प्रांत पाकिस्तान में दे दिया कि बाबा साहब आंबेडकर संविधान सभा में ना आए. और फिर भी जब ये बाबा जब ये बात ब्रिटिश सरकार को पता चली तो ब्रिटिश सरकार ने इस जो टेम्पररी गवर्नमेंट थी, भारत की सरकार थी टेम्पररी, जिनके हाथ में ये आगे जाके इस देश का इंडिपेंडेंस देना था, तो वहां के ब्रिटेन के जो एक्स प्राइम मिनिस्टर थे, जो सेकेंड वर्ल्ड वॉर में प्राइम मिनिस्टर थे चर्चिल, उन्होंने यहाँ के कांग्रेस वालों को दम दिया, उनको बोला आपको इस देश की संभालने की औकात नहीं है। जो आदमी आपके देश में इतना बड़ा विद्वान है उसको आप में इस तरीके से अगर बिहेव करते हो, उसको संविधान सभा से निकालते हो, तो आपको इस देश में ये ये देश इंडिपेंडेंस हो, होने के लायक नहीं। और अगर हम इंडिपेंडेंस देंगे भी तो ये देश अखंड रहने वाला भी नहीं है, क्योंकि आप लोग अभी तक कभी इकट्ठा रहे नहीं है। और उनके दबाव की वजह से फिर से बाबा साहब आंबेडकर को संविधान सभा में लिया गया और फिर बाबा साहब आंबेडकर के हाथ से वो संविधान इस देश का निर्माण किया गया। और आज हम देखते हैं कि आज इस देश में कुछ लोग हिंदू राष्ट्र की बात करते हैं। मैं उन सभी को बताना चाहता हूं कि हमारा देश जब इंडिपेंडेंट हुआ तभी और एक देश भी हमारे इंडिपेंडेंट डे के एक दिन पहले वो स्वतंत्र हुआ, उसका नाम पाकिस्तान था। वो पाकिस्तान में एक धर्म के लोग रहते थे, एक भाषा बोलने वाले थे, एक कल्चर था। इतना सभी होते हुए और उनका संविधान उनका संविधान उनके धर्म पे आधारित था। फिर भी क्या हुआ, उस देश के दो शक्ल हुए, आपने देखा होगा, एक बांग्लादेश और पाकिस्तान। और हमारे देश का है, हमारे देश में अरे इतनी धर, इतने धर्म है, इतनी जातियां हैं, इतनी संस्कृति है, इतनी भाषा है। अगर हम यूपी में जाते हैं तो अलग खाना है, साउथ में जाते हैं तो अलग खाना है, रहन सहन अलग है, फिर भी आज हम एक है। इसका वजह इस देश का संविधान है। ये आप सभी ने सोचना चाहिए। और इसीलिए ये जो संविधान बदलने वाले लोग हैं, या सर्वांना मी सांगू इच्छितो की जे आज हिंदू राष्ट्राच्या गप्पा मारतात, धर्माच्या नावाखाली कुठचंही राष्ट्र म्हणत नाही। तसं झालं असतं तर पाकिस्तान आज अशा पद्धतीने आज भिकारी झाला नसता। परंतु बाबासाहेबांच्या संविधानामुळे आज हा देश अखंड अत्यंत महासत्ता होऊ पाहतोय। परंतु या देशाला आज ज्या पद्धतीनं काही लोकांनी परत एकदा या देशाच्या जी प्रगती चक्र आहे ती उलटी फिरवण्याचा प्रयत्न करत आहेत, ते अत्यंत दुर्दैवी आहे, ते आपण लक्षात घ्या। आणि त्यामुळे वेळीच पावलं उचलून आपण सर्वांनी या देशामध्ये असणारे अल्पसंख्याक असतील, ते मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, शीख असतील, बौद्ध असतील, या सर्वांनी एकत्र येऊन या देशामध्ये खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवणं ही काळाची गरज आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीने कामाला लागलं पाहिजे. आज आपण पाहतो, आज महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे. अख्ख्या महाराष्ट्रभर मी फिरतो, महाराष्ट्र अत्यंत स्फोटक झालेला आहे. बीडमध्ये एक अशी परिस्थिती आहे की आज वंजारी विरुद्ध मराठा कधी भांडणं लागली तर एकमेकांना मारल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक ठिकाणी ओबीसी आणि मराठ्यांमध्ये वाद सुरुवात झालेला आहे, मुस्लिम आणि हिंदूंमध्ये वाद आहे. हे सर्व ही मंडळी जी राजकारणी मंडळी आहेत, ज्यांची पूर्वीपासूनची धोरण आहे तोडा जोडा आणि राज्य करा, जे ह्यांनी अडीच हजार वर्षापासून या देशामध्ये राबवलेले आज सुद्धा राबवत आहेत. आणि म्हणून माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे की या देशामध्ये जो जो विचारी माणूस आहे, ज्याने बाबासाहेब आंबेडकर वाचलेला आहे, ज्याला बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची कास धरायची आहे आणि खऱ्या अर्थानं हा देश पुढे जावा असं वाटत असेल, त्या सर्वांनी बाबासाहेबांच्या विचारावर असलेल्या आपल्या रिपब्लिकन सेनेमध्ये आपण सर्वांनी सामील व्हा आणि या देशामध्ये एक वेगळी ताकद निर्माण करूया. जातीवादी धर्मवादी लोकांना या मातीमध्ये गाडून टाकूया आणि बाबासाहेबांच्या विचारावरती आम्ही सर्व भारतीय आहोत. आमचा धर्म काय आहे, आमची जात काय आहे, याच्यापेक्षा आम्ही भारतीय आहोत या पद्धतीने जगूया तर खऱ्या अर्थानं या देशाची प्रगती होईल, प्रत्येक माणसाची प्रगती होईल. आणि यासाठी आपल्या सर्वांना एकत्र यायला पाहिजे. आज आपण पाहतोय की या देशामध्ये काय विचित्र परिस्थिती आपण पहा. या देशामध्ये सायंटिस्ट काय करतात, परदेशामध्ये आपण पाहतो वेगळ्या प्रकारचे तिथे दररोज शोध लागले जातात. तिकडच्या सायंटिस्टना नोबेल पारितोषिक भेटतं आणि आमच्याकडे जे सायंटिस्ट बनवणारे I I T सारख्या इन्स्टिट्यूट आहे ज्याच्यावरती करोडो रुपये दरवर्षी खर्च केले जातात, त्या तिथं ते सायंटिस्ट लोक आता महाकुंभमेळ्यात एक सायंटिस्ट गेला I I T मधला आणि गोमूत्र प्या असं सांगतो. एवढं एवढं.
मूर्खपणा याच देशामध्ये होतो. तेव्हा हे सर्व चाललेलं आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे. खऱ्या अर्थानं विज्ञानवादी हा देश झाला पाहिजे, विज्ञानाची कास धरली पाहिजे. आज जगावरती चायना आणि अमेरिकेचं जे शीतयुद्ध चालू आहे त्याच्यामध्ये दोघांमध्ये जे चाललेलं हे जे युद्ध आहे ते फक्त आणि फक्त विज्ञानावरती आधारित आहे. दोघांनी प्रचंड प्रगती केलेली आहे आणि आपल्याला सुद्धा त्याच पद्धत जायचं असेल तर एक धर्माचं जातीचं आपसामध्ये असणारी तेढ आता संपवली पाहिजे आणि सर्वांनी एक दिलानं एक विचारानं पुढे जाण्याची कास धरली पाहिजे आणि यासाठी कामा आपण सर्वांनी काम केलं पाहिजे. खरं म्हणजे भिवंडी सारख्या शहरामध्ये मला माहिती आहे की आपण सर्वजण तुम्ही सर्वजण एका औद्योगिक शहरामध्ये राहताय. इतर शहरासारखं हे शहर नाही, हे चोवीस तास जिवंत असणारं शहर आहे. कारण या इथे आता बाजूला मी पाहतो लूम चालू आहे आणि त्यामुळं या शहरातल्या माणसाला खऱ्या अर्थानं उद्योगधंद्याचं काही सांगण्याची गरज नाही, परंतु प्रत्येकानं उद्योगधंदे केले पाहिजे, प्रत्येकानं आता स्वावलंबी बनलं पाहिजे. कारण सरकार आता तुमच्यासाठी काही करेल अशी परिस्थिती राहिली नाही. सरकारचं आता फक्त एवढंच आहे, तुम्हाला भूलथापा द्या, माता भगिना काहीतरी वेगळ्या इलेक्शनच्या आधी काहीतरी वेगळी ऑफर द्या, पैसे देतो, पंधराशे रुपये देतो, एकवीसशे रुपये देतो आणि त्यांची मतं घ्या आणि सत्ता राबवा. याच्या पलीकडे कुठल्याही प्रकारच्या विकासाच्या संकल्पना यांच्याकडे नाही. आणि त्यामुळं सर्वसामान्य माणसांनी आता वेगळ्या पहिल्यांदा सुशिक्षित झालं पाहिजे आणि त्यानंतर उद्योगाकडे लागलं पाहिजे. आरक्षण जवळपास सर्वांसाठी संपलेलं आहे. आता मराठा समाज आज आरक्षण मागतोय, पण तुम्हाला त्यांना विचारावं असं वाटतं, अरे आरक्षण आता नोकऱ्याच राहिल्या कुठे आरक्षित. त्यामुळे आता जे सार्वजनिक उद्योग आहेत त्याचं प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे. आता काही दिवसामध्ये भारत पेट्रोलियम नावाचा एक अत्यंत मोठा उद्योग आहे ज्याच्यातून या देशामध्ये सरकारला लाखो कोटी रुपये मिळतात. तो भारत पेट्रोलियम सारखी मोठी कंपनी सुद्धा आता काही दिवसामध्ये हे भारत सरकार विकायला काढणार आहे. ही परिस्थिती आहे. त्यामुळं हे सार्वजनिक उद्योग खाजगी उद्योगधंद्याकडे देऊन भारत सरकार नामांतरण होणार आहे. तुमचं आरक्षण संपणार आहे, संपवलेलंच आहे. शिक्षणाचं सुद्धा खाजगीकरण झालेलं आहे. C B S E international school आणून सरकारी शाळा बंद करण्याचं कटकारस्थान या दे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये चाललेलं आहे. आणि यामुळंच काळाची पावलं ओळखणं गरजेचं आहे आणि काळाप्रमाणे आपल्याला बदलायला पाहिजे. या इथं असणारा हा जो सर्व दबलेला चेपलेला हा जो वर्ग आहे, जो खऱ्या अर्थानं देशाला घडवतो, आपल्या रक्ताचं पाणी करतो आणि त्याच्यातून या देशामध्ये संपत्ती बनवतो, त्याला कुठंतरी कमी लेखायचं, ही जी पद्धत या देशामध्ये चाललेली आहे ती खऱ्या अर्थानं संपली पाहिजे. आणि या देशाला एक वेगळा विचार की या इथं जे पण श्रम करतात त्या श्रमदानाला किंमत असली पाहिजे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, माझा पोरगा अमेरिकेमध्ये उच्च शिक्षित झाला आणि तिथे नोकरी करतोय, इंजिनियर आहे. परंतु त्या इंजिनियर असून त्याला जो पगार आहे त्याच्यापेक्षा तिथं जो त्याच्याबरोबर कामगार आहे त्याला जास्त का पगार मिळतो, कारण तिथे श्रमाला जास्त किंमत दिली जाते. आपल्याकडे असं होत नाही. आपण आपल्याकडे भटज्याला जास्त किंमत आणि तो भट त्याला माहित असेल तो कधी भटजी त्या देवाकडे काय मागत नाही, पण आम्ही त्या भटजाला काहीतरी लालूच देऊन त्या आपल्या देवाचं दर्शन घेतो आणि त्याच्याकडे मागत बसतो. ही आमची विचारांची पद्धत आहे, हे कुठेतरी बदललं पाहिजे. आणि ही सर्व विचारसरणी बदलायची असेल तर इकडचे असणारे जे काय पगडा पडलेला विचारांचा तो संपूर्णपणे बदलला गेला पाहिजे. आणि यासाठी बाबासाहेबांच्या विचारावरती आधारित संविधान तर बाबासाहेबांचं आहे, पण बाबासाहेबांच्या विचारावरती आधारित असणारं सरकार या महाराष्ट्रात असतील, देशात असतील, ती यायला पाहिजे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. नाहीतर आज या इथं शेतकरी आत्महत्या करतोय, कोणाला दुःख होत नाही. शेतकऱ्यावरती गोळीबार केला जातो दिल्लीमध्ये, कोणालाही दुःख होत नाही. कामगार कामगारांना अनेक कामगारांना इथे बेरोजगार केलं जातं, त्याच्यावरती कोणाला फरक पडत नाही. हे जे चाललेलं आहे अत्यंत दुर्दैवी चाललेलं आहे. तेव्हा आज या देशातल्या परिस्थिती आपण पाहिलं असेल की या देशामध्ये महाकुंभ मेळाव्यासाठी तीस हजार कोटी रुपये खर्च केले जातात, परंतु यांना असं वाटत नाही की हेच तीस हजार रुपये जर आपण शिक्षणावर खर्च केले तर या देशातली अनेक पोरं अत्यंत उच्च शिक्षित होतील, अत्यंत चांगली शिकतील, अनेक शाळा कॉलेजेस नवीन तयार करता येतील. हे आपण विचार कधी करत नाही. हे खरं म्हणजे या देशाचं दुर्दैव आहे. आणि हा बाबासाहेबांचा विचार आहे की शिक्षणावरती खर्च करा. या देशामधला जो माणूस आहे, गरीबातला गरीबाचा पोरगा शिकला पाहिजे, आणि खऱ्या अर्थानं विज्ञानवादी झाला पाहिजे. परंतु या इथं सरकार काय करते तर तुम्ही कधी कसे अशिक्षित राहाल? आज शिक्षणाचं खाजगीकरण करून, शिक्षण महाग करून तुम्ही पोरं शिकली नाही पाहिजेत. स्किल इंडियाच्या नावाखाली माळ्याच्या पोराने माळी काम करावं, कुणब्याच्या पोराने कुणबी काम करावं, तेलाच्या पोराने ते तेल काढावं, लोहाराच्या पोराने लोहाराचं काम करावं, अशा पद्धतीनं स्किल इंडिया नावाचं नवीन शिक्षण शैक्षणिक धोरण या देशामध्ये आणत आहे. तर हे सर्व कुठेतरी थांबवायचं असेल तर आपण सर्व जे जे दबले गजलेले आहेत त्या सर्वांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं खऱ्या अर्थानं हा प्रयत्न चालू आहे की बाबासाहेबांच्या विचारावरती आधारलेला आणि बाबासाहेबांच्या विचारावरती चाललेला रिपब्लिकन सेना निर्माण करून या देशातल्या सत्तेपर्यंत पोहोचायचं आणि खऱ्या अर्थानं या देशातल्या जे हॅवनॉट्स आहेत, बाबासाहेबांचा एक शब्द आहे की सत्ता संपत्तीपासून वंचित असणारा जो समाज, ज्यांना बाबासाहेब इंग्रजीमध्ये त्याच्या भाषणात हॅवनॉट्स म्हणाले की अशा अनेक ऐंशी टक्के लोक आहेत, त्या सर्वांना एकत्र येऊन म्हणजे जात कुठची आहे, धर्म कुठचा आहे हे न पाहता तो या देशातल्या सत्ता संपत्तीपासून वंचित आहे त्याला एकत्र घेऊन त्यांना सत्तेवर बसवणं हीच या रिपब्लिकन सेनेची खऱ्या अर्थानं ही त्यांचं लक्ष आहे. आणि ते लक्ष साध्य करण्यासाठी आपण सर्वांनी रिपब्लिकन सेनेमध्ये जास्तीत जास्त सामील व्हा एवढी आपल्याला सर्वांना विनंती करतो. आणि आज या इथं बाळू ओवाळ आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलेल्या या अत्यंत जनसंपर्क कार्यालयाला आपण इथे सर्व आलात. हे कार्यालय हे तुमचं कार्यालय आहे असं मी इथे जाहीर करतो. आणि माझा अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण सर्व सत्कार केला त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. जय भीम, खुदा हाफिज.